नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
बांधून बांधून ठेवीन गाठ, बांधून बांधून ठेवीन गाठ, तुझ्या शेगावची चालत येईन वाट, तुझ्या शेगावची चालत येईन वाट. बांधून बांधून ठेवीन गाठ, बांधून बांधून ठेवीन गाठ, तुझ्या शेगावची चालत येईन वाट, तुझ्या शेगावची चालत येईन वाट. खरा हा मार्ग दावलाय र, भक्तांच्या हाकेला धावलाय र. खरा हा मार्ग दावलाय र, भक्तांच्या हाकेला धावलाय र. पुरवाया भक्तजनाची आस, पुरवाया भक्तजनाची आस, तुझ्या शेगावची चालत येईन वाट, तुझ्या शेगावची चालत येईन वाट. बांधून बांधून ठेवीन गाठ, बांधून बांधून ठेवीन गाठ, तुझ्या शेगावची चालत येईन वाट, तुझ्या शेगावची चालत येईन वाट. महिमा तिथला पाहिन रे, जय जय गजानन गाईन रे. महिमा तिथला पाहिन रे, जय जय गजानन गाईन रे. जाताना दिवस असो की रात, जाताना दिवस असो की रात, तुझ्या शेगावची चालत येईन वाट, तुझ्या शेगावची चालत येईन वाट. बांधून बांधून ठेवीन गाठ, बांधून बांधून ठेवीन गाठ, तुझ्या शेगावची चालत येईन वाट, तुझ्या शेगावची चालत येईन वाट. शिर्डी असो की शेगाव, चोहीकडे तुमचे अवतार. शिर्डी असो की शेगाव, चोहीकडे तुमचे अवतार. भक्तांच्या ठेवी शिरावर हात, भक्तांच्या ठेवी शिरावर हात, तुझ्या शेगावची चालत येईन वाट, तुझ्या शेगावची चालत येईन वाट. बांधून बांधून ठेवीन गाठ, बांधून बांधून ठेवीन गाठ, तुझ्या शेगावची चालत येईन वाट, तुझ्या शेगावची चालत येईन वाट, तुझ्या शेगावची चालत येईन वाट.